मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मात्र काही आरोपी पोलिसांनी पकडले आहेत. मात्र दिवसेंदिवस हे आरोपी मात्र आपलं स्टेटमेंट हे समोर आणत आहेत. मात्र शेतात काम करत असताना त्याला ऑफिसवर बोलवून घेतलं आणि तिथून मात्र हा सर्व नियोजन आखलं गेलं. मात्र संतोष देशमुख यांना मारण्याचं नियोजन यांचं नव्हतं, फक्त दमदाटी करून तिथून पैसे वसूल करण्याचं यांचं नियोजन होतं. मात्र तिथं भलतंच काही वेगळं घडलं आणि याचं रूपांतर मात्र हत्येत झालं. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मात्र मुख्य आरोपी असलेले सुदर्शन घुले त्यांनी मात्र आपल्या पोलीस जबाबामध्ये एक धक्कादायक माहिती दिली आहे. कारण की त्यांचा मारण्याचा प्रयत्न नव्हताच, मात्र अचानक राग अनावर झाला आणि या सर्व काही गोष्टी घडल्या. कारण की आदल्या दिवशी मात्र आरोपी सुदर्शन घुले हा शेतामध्ये काम करत होता याची माहिती देखील समोर येत आहे. मात्र अद्याप ही माहिती खरी का खोटी हे अद्यापही अधिकृत होऊ शकलं नाही. मात्र दिवसेंदिवस ही वेगवेगळी माहिती समोर येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खरंच मुख्य आरोपी आणि अजून एक फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे हे खरंच आपलं स्टेटमेंट पोलिसांना काय देतील याच्याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.